इंग्रजी का मराठी का मराठीत कसं आपण बोलतो तसं लिहिलं तरी चालतं, पण तिथं कसं बोलायचं वेगळं आणि लिहायचं वेगळं असतंय.
हम्म.
आता मांजराला कॅट म्हणायचं तर लिहिताना कसं के टी पाहिजे ना, सी कुठनं आला? मराठीत कसं स म्हणजे स आणि इथं स म्हणजे क आणि क म्हणजे कच.
हम्म.
आता नो म्हणायचं तर एन ओ नो होतं, के एन ओ डब्ल्यू कशाला हुराव घालाय दिलाय वय.
हा. <laughs> अरे बाबा, एन ओ नो म्हणजे नाही आणि K N O W no म्हणजे माहीत असणे, असं असतंय ते.
अरे शब्द एकच पण अर्थ स्पेलिंग वेगवेगळी.
हम्म.
बरं झालं बाबा आपण इंग्रजासनी माघारी अक्कलो, नाहीतर माझं काय खरं नव्हतं.
तुझं आता बी काही खरं नाहीच. नवीन मॅडम काही इंग्रजांपेक्षा कमी आहेत होय.
हो तर काय, असल्या फाड फाड इंग्रजी बोलतात ना आणि मराठीत अर्थ बी सांगत नाही.
मला कळतं बाबा सगळं आणि वाचायला मिळतं.
हम्म, तू मोठा इंग्रजांना काढलेला नाहीस का? तुझा पक्या होता की त्यांच्याकडे फारशा आहे.
आणि सध्या गुढी धुवायला.
आपण तेव्हा तसली कामं केली नसती, पहिल्यापासूनच विरोध केला असता तर आज दीडशे वर्ष कशाला, अरे दीड वर्षातच पळून गेली असती ती सगळी गोरी माणसं.
ये बाबा इतिहास तज्ञ, नको तिथं ज्ञान पाजळत जाऊ नकोस. इंग्रज गेलं आणि इंग्रजी इथं ठेवून गेलं, ती तरी काय आपला कमी खेळ करते वय.
हो तर काय, त्या ह्या नवीन मॅडम
सारिका, सारिका जाधव मॅडम.
होय, तिच्या बापाचं बी नाव ध्यानात ठेवायचं नाही सर. लय बुद्धी फास्ट चालते रे तुझी. अरे त्यांचं नाव पाठ करण्यापेक्षा एक दोन स्पेलिंग पाठ कर, म्हणजे एखादी छडी कमी खाशील.
नाही तर काय.
अरे तर लिहिलेलं वाचताय ना आणि पाठ का करू?
ए माकडांनो, तुमच्या वह्या तरी पूर्ण आहेत का? हे घ्या, नसल्या केल्या तर माझी बघा आणि पटापटा लिहून घे. ए लिही घे घे.
मला दे, मी लिहितो.
थांब, माझं राहिले आधी मला लिहू दे.
लिहा लिहा. मदा, अरे तुला नको बाई,
कसं आहे अभ्या, वही पूर्ण केली तरी वाचायला लावल्यावर मार खायला लागणार आहे, आणि त्यातनं बी वाचलोच तर एखाद्या शब्दाचा अर्थ विचारल्यावर कल्याणच होईल. त्यापेक्षा मार खायची मनाची तयारी केलेली का बी चांगली.
नापास आहेस बघ दहावीत.
अरे दहावीत आलोच कसं हेच समजना झालंय बघ. पण अभ्या तुला कळतंय का दहावीचं वर्ष लय महत्वाचं आहे.
हम्म. अरे मग काय, बोर्ड असतो यायला आपल्याला.
अरे म्हणून नाही, यंदा काय बी झालं ना ज्योतीला विचारणार आहे मी.
मग
अरे दहावी झाल्यावर ती जाईल कॉलेजला आणि मी जाईल गुराकडं.
बराबर आहे, इच्छा हो म्हणली की दोघं बी गुराकडे.
अरे फावड्या, मी गुराकडे तरी जाईल, तुला तिकडे बायकांवर बांगला जायला लागेल, नाहीतर पालीकडे गाडी येते न्याला, तिकडं रोज जायचं नुसतं उपटायचं काम. अरे आलं उपटायचं काम आलं, आय घाले आधी ऐकून तर घेत जा फावड्या, हात एकतर लागतो तुझा.
आता हात लावलाय, पुन्हा फावड्या म्हणलास ना तर दात लावेल, आणि ती बी अशा ठिकाणी लावीन ना ते नंतर ठेवशील.
ए जा म्हणणार फावड्या, काय करणार आहे फावड्या फावड्या.
दिवाळीत त्या ज्योतीने घेतला नवीन फ्रॉक, दिवाळीत त्या ज्योतीने घेतला नवीन फ्रॉक, आणि जे कोण मला फावड्या म्हणेल त्याच्या आईचं
ए गबस, नाही म्हणत तुला आजपासून फावड्या. ए आजपासून ह्याला कोणीच म्हणायचं नाही फावड्या. इक्या तू बी आजपासून ह्याला फावड्या म्हणायचं नाही. अभ्या तुला कळलं का ह्याला काय म्हणायचं नाही ती?
काय फावड्या वय?
<laughs> हाय का आता मी काय म्हणलं का ह्याला आणखी
आई घाल्या तुझ्या अंगात खरा किडा आहे बघ.
हाय घाल मग तुझी फावड्या.
ए घ्या बस का.
अरे मला कुठं हाणताय? तुझ्या आईला मला लागतंय. अरे अरे मला बघ.
आय
हम्म
आता दोन वर्ष झाली आठवी बसणं नुसतं म्हणतास सायकल घेईन सायकल घेईन, कवा घेणारच सायकल?
आता दहावीत काढ की पहिला नंबर, मग बघ लगेच घेते की नाही.
नववीत चौथा नंबर काढलाच की, त्याचं काय नाही वय?
त्याचं काय कसं नाही. हा खिरकिरेली की निकाला दिवशी
नुसते खीर. अगं आमच्या वर्गात ज्या ज्या पोरांचा नंबर आलेत का नाही त्यांच्या आईबापान त्यांनी काय काय घेतलं माहित आहे का? आमच्या वर्गातली ती kevda, तिला तर तिच्या आईनं नवीन सायकल घेतल्या, ती बी पोरगी असून.
पोरगी असून म्हणजे मी तर म्हणते मलाच एखादी पोरगी असते ना तर लय बरं झालं असतं बघ. पोर असून काय उपयोग आहे का तुमचा? सगळं मला एकटीलाच करायला लागते. पोरगी असती म्हणजे सकाळनं धार काढली असती, स्वयंपाक करू लागली असती, माझ्याबरोबर रानात बी आली असती.
म्हणजे आम्ही कायच काम करत नाही वय?
हम्म करता की आईला काय लागलं नाही तर आई आजारी पडल्यावर.
अगं आय आता दहावीचं वर्ष आहे आणि आता शाळा बुडवून कशी चालेल तोच सांग बघू. आधी नव्हतं, आधी काम होती तेव्हा बुडवायचंच की शाळा.
हम्म मी कावा म्हणलं शाळा बुडूनच काम कर म्हणून, पण सुट्टी दिवशी तरी हाताखाली गावतोयस का? त्या भाड्यामध्येच नादाला लागतोय आणि दोन दोन तास तिकडच पवायला जातोय बघ.
अगं पवायला बी आता एकच दिवस मिळतोय.
मग घरी आल्यावर घरातलं बघायचं सोडून खाल्लं की लगेच बाहेर पडतोय, ते अंधार पडतानाच घरी येतोय. हा दादा आहे की गुराकडे जायला, त्याला बी तुझाच लय पुळका आहे बघ. त्याला म्हणलं याला धाड गुराकडं, तर म्हणतो नको, एकच दिवस सुट्टी मिळते. मग आई कशाला काय बोलतोय तुला?
म्हणजे आता सुट्टी दिवशी तुला घरातली कामं करू लागलो, रानातली कामं करू लागलो तरच सायकल घेशील असं म्हण की.
हम्म
कशाला उगाच पालपूत लावत्यास?
एवढं कळतंय ना तर मग बघू की आता सुट्टी दिवशी काय करतोय ते.
हम्म
आणि हा एवढं काम केलं म्हणजे माझ्याच्याने काही नवी सायकल व्हायची नाही बघ आत्ताच. गावात एखादी जुनी पुराणी असली तर बघून ठेव तुझी तूच.
चालतंय, जुनी तर जुनी पण घे तरी.
हम्म पण लय लांब न्यायची नाही.
हा नाही बया, इथं गावातल्या गावातच चालवेन.
हा आणि अजून एक, सायकल चालवताना काही लागलं बिगलं, हातपाय मोडला तर मी दुसरा हात मोडून ठेवीन आब्या.
अगं आधी लागू दे, पडू दे, मी मोडू द्यात, मग तू दुसरा मोड, पण त्यासाठी तरी आधी सायकल घेऊन दे की. दाद्या आपल्या गावात आहे का कोणा जुनी सायकल?
हं. जुनी असेल की का रे?
आई घेऊन देणार आहे मला.
कशाला घ्यायची तर नवीनच घ्यायची.
पैसा काय आभाळात पडणार आहे वय? हा, आधीच तुझ्या नोकरीचं काय व्हय नाही.
आय, अगे एका वर्षात दगड बी आपली जागा बदलतोय, माझं बी नक्कीच काहीतरी होणार.
अरे चा काय होणार या पोराचं कुणास ठाऊक. दुसऱ्याचा लय विचार करणाऱ्या माणसांची कधी कधी लय काळजी वाटते बघ.
का?
पुढे जाऊन अशी माणसंच एकटी पडतात. हम्म, तू नको लय विचार करू, खा बटर.
तुमचं झालं का स्वयंपाक? भांडी घासलीस का?
हो, माझा आवरसर वाळली बी, मग मी लगेच कपाटा बी मांडली.
आणि दूध शिक्यावर ठेवलंस का? तो नानीचा बोका अजिबात दूध ठेवना. घरात कुठं बी दूध ठेवलं तर भाड्याला कसं कळतं कुणास ठाऊक.
हो बाया, ठेवलं शिक्यावर आणि त्याच्यावर ओरडा बी ठेवलाय. मांजर वर जरी गेलं ना तरी त्याला दुधा पावतर नाही जायला जमायचं. बर, मी जाऊ का? मला उशीर होतोय.
अं, एवढं वाईट काम करू लागली असतीस तर आम्हा दोघीसनी काय उरकते वे. अं, अजून आहेत ना पाच दहा मिनिटं?
ठीक आहे.
बरं आहे ग बया, लगेचच ऐकलं आईचं. नाही तर आमची पल्ली शाळा म्हणलं की अगं कशाला म्हणून हात लावत नाही. तसं काय आता शाळा शिकून लई मोठी कलेक्टरच होणार असल्यागत.
शाळा आवडते तिला आणि ती हुशार बी आहे. तुम्ही तिला पुढे शिकू दिलं तर होईल बी कलेक्टर.
रेश्मा, आपण दिसभर काम करून गेलं की रात्री भाजी भाकर खाताना त्या मालिकेतल्या रिक्षावाल्याच्या पोरीलाच कलेक्टर झाल्याचं बघून समाधान मानायचं असतंय, कारण त्यांच्यात आणि आपल्यात लय फरक असतोय.
कसला फरक काके? ती बी गरीबच असते की.
होय, पण तिचा बाप रिक्षा चालून तिला कलेक्टर करतो आणि हिचा बाप काय देशी पण स्वतः रिक्षाहून येतो आणि दिसल त्याच्या अंगावर रिक्षा घालतो. त्याच रिक्षा खाली येऊन आपली कलेक्टर बी रोज मरते रेशमी.
काहीतरीच काय बोलताय?
अहो खरं बोलते वहिनी, एखादं गरीब खायला अन्न नाही म्हणून उपाशी मेलेलं बरं, पण सपान मेलेलं लय वाईट असतंय बघा. अहो अहो माझ्या पल्लूचं मोठं व्हायचं सपान मारलं या भाड्यानं. आता एकदाची का दहावी झाली की लगीन उरकून टाकीन, म्हणजे सुटल तर या जाचातनं पोरगी.
अहो ह्या रेशमाला तरी कशाला ठेवायचे? दहावी झाली की लगीन उरकून टाकायचंय. सोळा वर्षाची झाली म्हणतात ना, सोळा वरीच धोक्याचं.
सगळा धोका पोरींनाच वय आहे. पोरासनी का म्हणून असं काय नाही, त्यासनी पाहिजे त्यावर शिकायला मिळतं, आमासनीच का नाही?
आपली पोरीची जात रेश्मा, संसार जातो आपल्या जन्मालाच बघ.
एकलीच असतो वय तो.
एकलीच म्हणायचा की काय काय माणसं असून बी नसल्यागतच असतात की, तरी बी संसार काय चुकलाय वय आपल्याला. सासर चांगलं मिळालं तर बरं, नाहीतर मागाड आणि पुढे हिर अशी गत होत्या बघ.
अरे बाला त्याला किती आलेला त्याला इथंच बल्ले.
नाही, आधी पैसे मग जाणार शाळेत.
अरे बाबा तुझा अभ्यास बी झालाय आणि तुला इंग्रजी चांगलं वाचता बी येतंय, मग कशाला नाटकी करतय? इथं बघ मला काहीच येत नाही तरी बी बघ काय चापून चुपून निघालोय मी.
madhya, तुला सध्यानं दिलं का रे पाच रुपये?
नाही कवाच देत नाहीत.
बघ तरी बी कसं आवडीने शाळेत जातय.
अरे शाळा म्हणजे नुसता अभ्यास नसतो, पुरी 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 जिंदगी आई बापान आपल्यासाठी कष्ट केलेलं असतं, आपण शिकावं म्हणून.
हा
होय, मग त्याला सगळी जाण आहे. शाळेत बी सगळं लक्ष अभ्यासावरच असतं की, हाय का ना madhya?
बघ, अरे त्या मध्याचा खा जरा.
येत जा रोज सकाळचा देत जाईन.
अरे बाड्या तसं म्हणायचं असतं.
अहो मग कशाला काय बी म्हणताय त्याला? तो का आता बारका राहिलाय होय? म्हणजे दिसायला असला बारका तरी तो दहावीत गेलाय. मागितलं पोरांना पाच रुपये तर काय बिघडलं?
अरे पुन्हा तशी सवय लागती. पैसे द्या तर शाळेत जातो, पैसे द्या तर जीवीन. आता समजा एखाद्याला पैसे द्यायचं म्हणलं तर मला कुठेतरी खांदायच्या कामावर जायला लागेल. हा, आणि ह्याच्या बापानं काय इथं गटुळं ठेवलं नाही पुरून.
मागच्या आठवड्यात आले की मनी ऑर्डर आणि पत्र मीच आणून दिले तुम्हासनी. मी मोजलेलं दीड हजार रुपये होतं, त्यातलं पाच मागितले तर एवढं ओरडताय तोय.
अरे तुला पैसा आणायला लावलं तीच चुकलं, अजिबात कवडी मिळणार नाही. जायचं असलं शाळेत तर जा, नाहीतर बस दिवसभर तसाच, मला काय न्याट पडत नाही. अरे भाड्या तुला बस्ती आली तर मला हा ही घे पाच रुपये आणि घाल माड्याव. हा त्या माझ्या उपकरण शाळेत जात नाहीस, दे शाळा सोडून आणि जा गोराकडं, नाहीतर त्या मावशीकडे जा, म्हणजे काका तुझी चांगली पेकाटात लाथा घालील तुझ्या.
पाच रुपयासाठी एवढं बोलते तोय.
तू बी पाच रुपयासाठी kevda करतेस?
गप कर, सगळ्याचनी गप कर भाड्या. हा, आई बाप तिकडे शहरात जाऊन बसले तुझं आणि वळू सोडलाय आमच्या माग.
हम्म पप्पा म्हणत होत नेतो आमच्यावर, मग तवा कशाला ठेवून घेतलंय उळूला?
आणि इकडे पैसे माघारी तुला तुला आता चांगला.
आव राबा राहू द्या, ह्याला आम्ही सरळ करतो, तुम्ही जावा घरात.
अ,
पुन्हा दिवसभर शाळेत रडत बसेल.
तर घरात जा, शाळेत रडतय.
जाऊ द्या.
मला माझी कामं मस्त आहे ती. हल तिकडे हवा बाजूला हवा. हे?
बरं असू दे, चला.
आज समजासनी गार गार देणार.
आधी इथनं चल, नाहीतर म्हातारा कायम तर गार करेल तुला. पाच रुपये मागते. अरे ह्या पोरी कधी यायच्या? अजून वाईट पाऊल असतो तर लय मजा आली असती.
ये त्याला थांब. ए बघ आल्या. ए रेशमे, अगं जरा लवकर आवरत जावा की, बघ किती उशीर झाला शाळेला.
अरे रानात गेलेले, तिथं आईनं काम लावलं.
हम्म, रोजची बोंब आहे तुमची.
हम्म तुम्हासनी काय आयतं गरम पाणी केलेलं मड्या ओतून घ्यायचं आणि यायचं.
आमासने आमचं करून घरातली समधी कामं करून यायला लागतात. आई सकाळी उजडत रानात गेल्या, सगळा स्वयंपाक करून तिला भाकरी देऊन आल्या मी.
हो बया, तुम्ही सगळी कामं करता, आम्ही काहीच नाही करत. आता तरी बास का? बर आता जायचंय का? काही इथंच बसायचं भांडत?
हाय का आता साधं सांगितलं मी. आजकाल मी काय बी सांगितलं तरी तुला भांडल्यागतच काय वाटतं? माझं काय ऐकू वाटत नाही का आता?
असं काहीच नाही रेशमे.
हो असं काय नाही, पण त्याला कोणाला तरी भेटायची लई घाई झाली.
कुणाला?
के कांबळे सरांना. अजून कोणाला?
के के पोर कांबळे.
हम्म, मला माहित आहे की कुणाला ती.
मग कशाला विचारतेस? चल की घे. आणि आता तोंड पाडू नकोस.
नाही पाडत, आणि पाडलं तरी कुणाला फरक पडतो इथं?
चला.
अभ्या, अरे तुझा इंग्रजीचा अभ्यास झालाय का?
हो झालाय की. वय पाहिजे का तुला? अगं मग सकाळीच मागायचं नाहीस वय.
अरे कामात वेळ नाही मिळाला, आत्ता दे की, शाळा भरोसावर लिहिते पडदेशी.
बर.
ज्योते, अगं तुझी झाली का ग इंग्रजीची लिहून? मला दे ना वही.
अगं मीच कुणाची तरी भेटत्या का बघत्या.
लगा अभ्या, मी सकाळपासून वय पूर्ण केली असती तर मी माझ्या ज्योतीला दिली असती.
हा
इक्या तुझी झाल्या ना वय, दे की.
अरे सगळ्या आल्यालाच फावडून घेतल्या, ते गलीत बसले.
म्हणजे मी एकटाच राहिलो होय.
रेशमे, केवढ्यावर वाटून घे की वय.
हो चालतंय की, माझं काहीच म्हणणं नाही.
अगं पण मला नाही जमणार, तुझं झालं की दे. अगं असं दोघींना एकातलंच बघून लिहायचं म्हणल्यावर तुझं बी नीट होणार नाही आणि आणि माझं बी.
चालतंय. kevda तू नाही ना लिहिणार म्हणजे होते तू लिही बस. रेशमी बशी तिने बी आत्ताच लिहायला घेतल्या.
हो मला चालतंय, पण तुझं झालंय का अभ्यास?
नाही, मी तुझ्यातलं बघून लिहणार आहे. तुझं झालं ना मला सांग, मी दहा मिनिटात लिहितो का नाही बघ. तर मी आलो टाकीवरून पाणी पिऊन. आभ्या येतोय ना?
चल येतो.
चल.
रेशमे, तू झालं केवढ्याला दे.
राहू दे, त्यापेक्षा कशाला मला दिलीस म्हणत नव्हतं तर तिलाच द्यायचीस की.
अगं असं काय नाही, आणि तुला बी आपण एकाच गावात असून सकाळीच घाल काय झालं होतं वय?
अभ्या तू तुझ्याच नादात असतोयस. काल मी आलेले तेव्हा तू म्हणलास माझी नाही पूर्ण झाली, सकाळ ना करणार आहे.
अगं हो बरोबर, मी सकाळीच वय पूर्ण गेला. यासनी म्हणलो होतो घरा, पण यांनी काय.
हम्म असू दे, इसरत माणूस. तुझा पाणी पिऊन ये, तहान लागणार ना तुला. kevda अगं ऐक की, माझं काय नाही, तुझ्यावरच्या मी खाते छड्या, पण तुली. अगं तू वर्गात पहिला नंबर काढणारी पोरगी आहेस, तुझाच अभ्यास पूर्ण नाही म्हणलं कसं होईल?
हे मला कळायला पाहिजे होतं, म्हणजे मी घरूनच करून यायला पाहिजे होतं. आता जे काय होईल त्यात तुझी चूक नसेल, म्हणून तू वाईट वाटून घेऊ नकोस हं.
ये रे इकडं. अ पद्या, अरे हितवर आल्यात कशी बशी ढकल पासूत.
चला रे.
पण आता दहावीचं काय र? आ मागच्या वर्षी काटावर पास झालीत, यंदा सगळेच इशे जातात का काय? आ
अरे त्याचा पहिला नंबर येणार आहे वर्गात, पण खालनं.
ए खालनं काय येतं सांगू का तुम्हाला? लय मस्ती आल्या वय. ए ढोल्या सागऱ्या, तुला आणि तुझ्या भावाला आठवीत कसा आणला होता विसरलास वय? आता असं आणीन का नाही मैद्याच्या पोत्या, तुला बसाई बी याचं नाही.
अरे बसून तर मी तुम्हाला देणार नाही वर्गात.
का तुझ्या बापाचा आहे का वर्ग? का शाळा विकत घेतली आहेस?
अरे तुला माहित नाही ह्यो कोण आहे? जाटलिंदार,
आ कोण म्हणलं?
जाटलिंदार, जाटलिंदार.
नाही तुम्हाला वर्गाच्या बाहेर काढलं ना तर सागऱ्या नाव सांगणार नाही.
मग काय नाव सांगणार? हागऱ्या. चालतंय, आजपासून याला सागरे शेलार नाही तर हागरे शेलार म्हणायचं. फावडे सर हाजरी घ्या.
हागरे शेलार.
हजर सर.
हे मध्या धरायचं कर याला.
नाही नको, जाऊ दे.
नक्की
नक्की.
मध्या, अरे कशाला याच्या नादाला लागलाय? येऊ कशा नाही वय.
अरे तू लय शान आहेस नाही का? तुझा शानपणाच कसा बाहेर काढतो ती बघ.
अरे कसा बाहेर काढणार? अरे तो पळाला ना तर तुला गावायचा नाही. तो कुठं घरी पोचल तेव्हा तू मुरडात जाशील, तोवर तुझं सगळं काम निघल, धाप लागल. अरे मोठा येईल, कळलं काय पोत्या?
ए बिटक्या, तुझ्या बापाचं खात नाही.
खा माझ्या बाप्पाचं अनको बाई.
मागे.
आज सोडतोय पण उद्या बघाच काय करतो ते. तुम्ही माझ्या भावाला मार बसवला आणि जेलमध्ये बी टाकलं ना, तुम्हाला काय वाटलं तेव्हा असं गप्प बसवलंय? तुमची वरातच काढतो का नाही बघा.
चालतंय, मग त्या वरातीत आम्ही नाचा येतो. चल निघ. आम्ही असले लय धमकी ऐकली ते, कळलं का? आम्ही लहानपणापासून भांडणच बघितल्यात आणि लय डॉन झालेलं बी बघितल्यात आणि त्यांची जिरलेली बी बघितल्या, कळलं का? चल निघ.
हे चला रे.
चल. भावनेच्या भरात लय काय बोललो नाही ना?
अरे नाही, आणि गावाच कौतुकच केलंस की.
कौतुक येड्या बागात फेमस आहे आपलं गाव. आता फक्त त्याचा भाऊ उद्या काय करतोय ह्याच टेन्शन आलं. तो म्हणतोय तसा अजून कसा काय गप बसला असेल.
त्याला काय करायचंय ते करू दे, फक्त आपण काय चुकीचं करायचं नाही. माझ्या गावाचं नाव राखायचं.
बर चला, मॅडम येईल आता तसा.